अंबरनाथ तालुक्यातील वांगणीमध्ये पहिल्यांदाच मुसळधार पावसामुळे आदिवासी कुटुंबाचं पक्कं घर कोसळल्याची घटना घडली आहे. सोमवारी झालेल्या मुसळधार पावसात घराखालील जमीन खचल्याने घरकुल योजनेतून बांधलेलं घर कोसळून मोठं नुकसान झालंय. वांगणी येथील कडवपाडा परिसरात आदिवासी बांधवांची वस्ती आहे. इथे राहणारे रवींद्र दिवेकर यांनी 3 महिन्यांपूर्वी घरकुल योजनेच्या पहिल्या टप्प्यातील अनुदानातून हे घर बांधलं होतं. घराकडे जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता नसल्याने त्यांनी स्वतः घर बांधण्यासाठी कठीण परिश्रम घेतले. अर्धवट असलेल्या घराचं बांधकाम पूर्ण करण्यासाठी ते घरकुल योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील अनुदानाची वाट पाहत होते. मात्र यंदा लवकर दाखल झालेल्या मुसळधार पावसामुळे घराखालची जमीन खचली आणि अपूर्ण अवस्थेत असलेलं घर आदिवासी कुटुंबाच्या नजरेसमोर जमीनदोस्त झालं. सोमवारी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान घडलेल्या या घटनेत सुदैवाने कुणालाही दुखापत झाली नाही. मात्र मोठं आर्थिक नुकसान झाल्याने शासनाने पंचनामा करून मदत करावी अशी अपेक्षा आदिवासी कुटुंबाने व्यक्त केली.
घरकुल आलेलं होतं आम्हाला, तर ते घरकुलात मी म्हणजे जेवढं झालं तेवढं मी केलं आहे. त्याच्यात मटेरियल पण आम्हाला लांब तिकडे पडतोय, म्हणजे तर ते डोक्यावर पूर्ण मटेरियल आम्हाला आणायला लागतंय. तर 90मध्ये पहिला हप्ता 90चा पडलेला, तर त्या पैशामध्ये म्हणजे निम्मं काम केलेलं मी, फक्त पत्र्याची लेवल असा. तर दुसऱ्या हप्त्याची वाट बघत होतो, दुसरा हप्ता काय आम्हाला लवकर पडला नाही. तर पावसामुळे ते माती दबून ते भिंती लोटल्या त्या काल 10च्या सुमारास असं. तरी घराला आता 3 महिने झाले असते. दुसरा हप्ता पडला असता तर मग घर झालं नसतं एवढं काय नुकसान. पत्र टाकून लेवल केलं असतं. सगळे आम्ही इथं समोरच होतो घराजवळच. पडताना ते असे तडे गेले ना, तर ते आम्ही बघितले आणि तिथे बाहेर निघून फक्त असं लक्ष देत होतो मी, तेव्हा पलटी झाल्या त्या भिंती अशा. अधिकारी काय मदत करतील तर ती करावी त्यांनी असं केले. तलाठी साहेबांना असं कॉल करून आम्ही सांगितलं, तर ते बोलले का उद्या येतो सकाळी असं. तर बोलत होते पडणार होते, म्हणजे 2-3 दिवसात पडेल असं ऐकलेलं मी, पण काय हप्ता पडला नाही. आणि पंचायतमध्ये पण गेलेलो, पण काय आता हप्ता नाही आला तर.
Bureau report, AB Fast News, Wangani.